नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ राज्यातील सर्व शिक्षण सेवकांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण अलीकडे शिक्षण सेवकांच्या पगारासंदर्भात कोर्टाचा मोठा निर्णय समोर आला आहे. या निर्णयामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. शिक्षण सेवकांना पूर्ण पगार मिळेल का? 3 वर्षाचा कमी पगार अन्यायकारक आहे का? मागील थकबाकी मिळू शकते का? हा निर्णय सर्वांना लागू होणार का? या सगळ्या प्रश्नांची सोप्या भाषेत पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षण सेवकांना सुरुवातीच्या 3 वर्षात कमी मानधनावर काम करावं लागत होतं. पूर्ण पगार न देता फक्त ठराविक रक्कम दिली जाते. यामुळे अनेक शिक्षक सेवकांची न्यायालयात दाद मागितली होती. म्हणजे महाराष्ट्रात शिक्षक भरती झाल्यानंतर सुरुवातीच्या 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून सेवा करावी लागते. या कालावधीत शिक्षक नियमित काम करतो, पूर्ण तासिका घेतो, परीक्षा पेपर तपासणी, इतर जबाबदाऱ्या पार पाडतो, पण तरीसुद्धा पूर्ण पगार दिला जात नाही, फक्त ठराविक मानधन दिलं जातं. याच मुद्द्यावर अनेक वर्षापासून समान काम समान वेतन हा प्रश्न निर्माण झाला होता. पुढे बघूया मित्रांनो, न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की समान काम समान वेतन हा घटनात्मक हक्क आहे. शिक्षण सेवक नियमित शिक्षकांप्रमाणेच काम करत आहेत, त्यामुळे त्यांना कमी पगार देणं योग्य नाही. म्हणजे काय, अनेक शिक्षक सेवक आणि संघटनांची असा मुद्दा मांडला की आम्ही नियमित शिक्षकाप्रमाणेच काम करतो, जबाबदाऱ्या सुद्धा समान आहेत, तरी पगार कमी देणं हा अन्याय आहे. म्हणून हा विषय न्यायालयात गेला आणि कोर्टाने यावर सविस्तर सुनावणी दिली. कोर्टाने हेही सांगितलं की जर शिक्षण सेवकांची नियुक्ती कायदेशीर आणि मंजूर पदावर असेल तर त्यांना पूर्ण पगार देण्यात विचार शासनाने करायला हवा. म्हणजे काय, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, न्यायालयाने असं स्पष्ट केलं आहे की समान काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेगळं वेतन देणं योग्य नाही. शिक्षण सेवक नियमित शिक्षकांप्रमाणेच काम करत आहेत, त्यामुळे कमी पगार देणं घटनात्मक तत्वांचा विरोध आहे. कोर्टाने हे थेट सांगितले की सर्व शिक्षण सेवकांना लगेच पूर्ण पगार द्या, पण हा निर्णय शिक्षण सेवकांच्या बाजूने मजबूत आधार बनला आहे. हा निर्णय पुढील काळात शासनावर दबाव निर्माण करणार आहे. कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय काय होतं, तर हा निर्णय सर्वांना आपोआप लागू होईल असं नाही, पण हा निर्णय मोठा मार्गदर्शन म्हणजे काय लँडमार्क निर्माण मानला जात आहे. पूर्ण पगार कोणाला मिळू शकतो मित्रांनो? पूर्ण पगार कोणाला मिळू शकतो? तर मित्रांनो, नियुक्ती शासनामान्य पदावर असेल तोच, सेवेत कोणतेही ब्रेक नसेल तोच, सर्व शैक्षणिक पात्रता पूर्ण असेल तोच, आणि कोर्टात याचिका दाखल केलेली असेल किंवा संघटनेमार्फत प्रयत्न सुरू असतील त्यालाच पूर्ण पगार मिळू शकतो. म्हणजे काय, जो नियुक्ती शासनामान्य पदावर असणे, सर्व शैक्षणिक पात्रता पूर्ण असणे, सेवेत कोणताही ब्रेक नसणे आणि कोर्टात याचिका दाखल आणि किंवा संघटनामार्फत पाठपुरावा म्हणजेच कायदेशीर आणि योग्य नियुक्ती न असल्याने जास्त फायदा होण्याची शक्यता आहे. ज्यांनी हे पूर्ण चारी चारी नियम पालन केले असतील त्यांनाच पूर्ण पगार मिळू शकतो. मागील थकबाकीवर आपण जर बघायला गेलो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कोर्टाच्या नियमानुसार पूर्ण पगारासोबत मागील फरकाची रक्कम मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे काय, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे की कोर्टाच्या नियमानुसार पूर्ण पगारासोबत मागील पगाराचा फरक मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे सर्व शासन निर्णय, अंतिम आदेश आणि कोर्टाच्या पुढील निर्देशांवर अवलंबून आहे. म्हणून सध्या थकबाकी नक्की मिळेल असं सांगणं चुकीचं ठरेल. मागील थकबाकी पडलं तर पण हे केस टू केस बेसिसवर ठरणार आहे. म्हणजे शासन निर्णय, अंतिम आदेश आणि अंमलबजावणी यावर सर्व काही अवलंबून आहे. शासनाची पुढील भूमिका काय असेल तर आता चेंडू आहे राज्य शासनाच्या कोर्टात. शासन आपली अपील करणार का, काय GR काढणार का, सर्व शिक्षण सेवकांना लाभ देणार का? म्हणजे आता चेंडू आहे राज्य शासनाच्या कोर्टात. शासन पुढील काय निर्णय घेऊ शकतो? तर अपील दाखल करू शकतो, नवीन GR काढू शकतो, टप्प्याटप्प्याने लाभ देऊ शकतो. पण एक गोष्ट नक्की, हा विषय आता दुर्लक्षित करता येणार नाही. यावर पुढील निर्णय ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की, शिक्षक सेवकाचा आवाज आता मजबूत झाला आहे. माझा सल्ला काय आहे, सर्व कागदपत्रे तयार ठेवा, संघटना, वकील यांच्याशी संपर्कात राहा, शासन निर्णयावर लक्ष ठेवा, अफवांवर विश्वास ठेवू नका. म्हणजे अफवावर कोणतेही विश्वास ठेवू नका आणि सर्व कागदपत्र तयार ठेवा, कारण की पुढं शासन कोणतेही कधीही पण कागदपत्र मागू शकतो. संघटना, वकील यांच्याशी संपर्कात राहा, कारण वकिलांना सगळं माहीत राहतं, खरं काय आणि खोटं काय. शासन निर्णयावर लक्ष ठेवा, म्हणजे डेलीच्या अपडेटवर लक्षात राहू द्या की काय चाललंय शासनावर, आणि अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका, अफवा काही पण पसरत राहते. तर मित्रांनो, हा कोर्टाचा निर्णय म्हणजे शिक्षण सेवकांसाठी एक मोठी आशा आहे. पुढील अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शिक्षण सेवकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.